मित्रांनो नमस्कार. खेड्यातल्या आजोबाची गोष्ट ऐका.
हम्म.
जुन्या पुराण्या आठवणी काय चांगल्या घेता तर घ्या, नाही तर सोडून द्या. करा चालू.
जुन्या जुन्या आठवणी पहिल्या.
जुन्या आठवणी म्हणजे
मोठ्यानं.
विहिरीत हातावर राहणार आम्ही.
हा.
एक मोठा आंबा होता.
हा.
त्या आंब्याखाली आपलं गहू होते त्या पोत्यात.
हा.
गहू असे पांगिरे गचुरं बांधलं आणि त्याच्यावर झोपलो.
हा. कुठं गव्हाच्या पोत्यावर?
गव्हाच्या पोत्यावर आंब्याखाली झोपलं तर मालक गेलेला होता भाकरी आणाय.
हा. हा. मोठ्यानं.
दहा वाजले त्याला यायला.
हा.
दहा वाजले मग आला भाकरी घेऊन.
हा.
आला मग लांबूनच त्यानं बघितलं एका खुटाणावरती माहेरिकाचं झाड होतं मोठं,
कशाचं झाड? मयुरिकाच?
माहेरिकाचं.
हा हा.
मी झोपलेलो आंब्याखाली.
हा.
त्या माहेरिकाच्या झाडावर त्याचे पाय,
कशाचे?
त्या मोठ्या सैतानाचे.
सैतान म्हणजे काय असं भूत?
रानगा रानगा हा बोल.
भूत भूत.
हा.
बाबा.
तर त्या आंब्यावर ऊस त्याच आणि त्या माहेरिकाच्या झाडावर पाय.
बाबा. हा. पाय. मग दोन्हीच दोन्ही झाडाचं अंतर किती होत?
अंतर एक खुटाणाचा होता.
फुटान म्हणजे एक किलोमीटर.
हो.
एक किलोमीटराच आणि एवढं लांब त्याचे पाय आणि मुंडक.
हं. हो हो, तेवढं मोठं होतच ती.
हा.
दाढी लोंबालेली हातभर त्याची.
तुम्ही तुम्ही स्वतः बघितलं का भूत?
हा.
हा.
आणि म्हणतात की या जगात अर्ध भूत आहे.
अर्धा आहे पण ते सौत दिसलं ना मला.
म्हणजे ही एकदम वीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट.
मला हो, मला दिसलं नाही, त्या मालकाला दिसलं भाकरी आणलेली.
हा. हा हा.
मग असं जवळ हिरा होता दुसऱ्या आंब्याखाली.
हा.
त्या आंब्याकडे गेला आणि तिथून हाका मारी मला, हे बाळ इकडे ये, इथं जीव टाकून हिऱ्यापाशी.
हा. हा. हा.
नाही इथं घागर भरून आणली मी, इकडंच या.
हा.
आणि म्हणे ये इकडे, इथं शिराळाचं मस्त जेवा इथे हिऱ्याच्या कडीला बसून.
हा. हा.
हिरा म्हणजे पाण्याचा हिरा का?
पाण्याचा हिरा.
पाण्याचा हिरा. हा.
तसं सांगा समजून.
पाण्याचा हिरा.
बायलाचं बी नाव असतं हिरा
हा, हीच हिरा होता ना ती.
हो. हा हा.
मग गेलो मी बी तिकडच.
हा.
का नसतंय?
मस्त जेवलो तिथं बसून दोघं बी, पाणी खाल्लं.
हा. हम्म.
म्हणलं चला की अण्णा तिकडे झोपायला.
हा.
हा बस जरा इथंच.
म्हणजे ती सांगा ना का ती झोपलेल्यावर?
हा, मी बिहीन म्हणून सांगायला ना मला.
असं. म्हणजे त्याची त्याने बघितलं आणि ते दिसायला लागलं आणि ती गप्पच शांतच.
आणि त्याला दिसायला लागले त्याला. हो, उन्हावानी चांदणं पडलेलं त्याला ठळक दिसायले.
हा.
मी वरी कशाला झाडावर बघतोय, त्याचं लक्ष त्याच्यावरच.
हा. हम्म.
मी बी बसलो बसलो ना गडे म्हणलं झोप येईल मला, मी झोपतो आता जाऊन.
हा.
हा.
अरे बस जरा म्हणे, बस जरा इथं नाही का म्हणायचं.
हा.
मग आलो झोपलो येऊन थोड्या वेळ ती बसला बसला मग आला.
हा. हा. आणि तुम्ही कुठं झोपला होता?
त्या झाडाखालीच झोपलो त्या पोत्यावर.
झाडाखाली जाऊन? आंब्याच्या.
हा, ते वरी झोपलेलं तसंच.
आणि ती वरी झोपलेलं तसंच तुम्हाला दिसलं नाही?
मी काय ह्याला बघत बघितलंच नाही ना वरी.
मग त्यांनी सांगितलं कधी तुम्हाला?
नाही सांगितलं. पुन्हा दोन चार दिवसाला सांगितलं पुन्हा.
हा, काय म्हणलं?
ह्याला म्हणलं असं असं होतं रे बघ तिथं,
हा.
मला भेव वाटायला पण तुला काय भेव वाटाना म्हणलं. मी म्हणलं बघायचं नाही, मी कशाला भेटतोय म्हणलं.
हा.
झोपलेलं होतं म्हणलं लांबणीचं, मला भेव वाटायला म्हणलं तिथे यायचं.
हा.
ते जेव्हा उठून गेलं तेव्हा पुन्हा आलं म्हणलं, मी झोपलं पुन्हा तिथं.
हा. मग पुन्हा भीती वाटली का ते जागेवर जायला?
नाही भीती नाही पण हा नव्हती भीती वाटत का.
काही वाटलंच नाही. आणि तुम्हाला दिसलं बी नव्हतं.
हा
असं म्हणजे खरं असतंय का ही भूत असते ती?
हा मग खरंच होतं पहिलं.
आता आहे ते का?
आता नाही तर नदी सुद्धा नाही.
म्हणजे ही वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट म्हणायचं आहे का?
तीस वर्षाच्या
जुनी
तीस वर्षाच्या आधीची.
अगोदरची म्हणा. हा हम्म
जुनी पुराणी कहाणी आहे.
हो. मग हे खरं आता काय कुठं भूतभीत नाही.
आता काहीच नाही कुठं.
आणि एक वेळा तात्यानी झालेलं धोत्रात कुणाच्या तरी मेक
काय <laughs> ते बी खरं होत.
राहून आलेलं ते कुठं ते झाडाखाली जायचं ते काय होतं?
हो, ते पाच बोड्याच्या आंब्याखाली मेघ ठोकायचे.
ते काय होतं नेमकं सुरुवातपासून?
सुरुवातपासून तिथं मळ्यात दोन पट खेळायचं आम्ही.
हा.
खेळत खेळत संपाला खेळ म्हणले आता बारा वाजायले राहू दे आता बस करा.
हा.
बसल्यावर चौकून आपलं असंच एक जणानं काढली खोई म्हणले यायला पाच बोड्या खाली म्हणले मेघ ठोकायची गडी म्हणले.
हा.
हम्म.
हा. मेघ ठोकायची पाच बोड्याच्या झाडाखाली.
हा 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 शंभर शंभर रुपयाची शर्ट झाली म्हणले कुणी बी ठोका म्हणले जाऊ.
हा हा. मोठ्याने मोठ्याने. हा.
म्हणलं मी ठोकतो म्हणलं मी एक काय त्याचं अवघड आहे म्हणलं.
म्हणजे पाच बुड्याच्या झाडाखाली जाऊन
तिथं रानगा राहत होता त्या आंब्याच्या आंब्यावर.
आंब्यावर रानगा राहत होता.
हा तिथं भेट हा भेट होते लोक त्या आंब्याखाली जायला, दिवसा सुद्धा भ्यायची.
रानगा म्हणजे सैतान आहे ना, भूत. हा. म्हणजे दिवसा बी कोणी जात नव्हतं.
हा
तुमचं कधी ठरलं? संध्याकाळी बारा वाजता.
संध्याकाळी हा
संध्याकाळी बारा वाजता जाऊन मेघ ठोकायचं यांचं मित्रा मित्रायचं ठरलं.
होय.
हा.
ठरलं दहा बारा जण गेलो की तिथं मी एक घेऊन सिनी संध्याकाळी.
संध्याकाळी. हा.
मग एक चौक होता वाटा तिकटनं म्हणायचं चौकाला, इकडे गेलेली इकडे गेलेली इकडे गेलेली,
हात खाली हा. हा.
सगळे तिथं बसले जाऊन त्या वाटावर.
कुठं? तिथून आंबा पुढं लांब होता.
पुढे चांगलं एक अर्धा किलोमीटर आंबा जमन लिहायचा ठोकून, ते बी कसं ठोकायचा, असा वाव करायचा, इकडं बुडाला लावायचा हात आणि इकडं खडा टाकायचा
हा. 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 म्हणजे त्या बुडापासून एवढ्या अंतरावर मेघ ठोकायचे असं एक एकानं जाऊन का सगळे असं.
वावावर मेघ ठोकायची. मी एकटाच घेतो ना, गेलो मग तिथं वाटेने चलत चलत दगड गावसाला दगड बी घेतला एक, खासे खसे खळीत खळीतच गेलो तिथं.
हा. हा. हा.
गेलो बुडाला असा हात लावला, वाव असा धरला खडा एका हातामध्ये, मग तिथं खडा टाकला, त्या खड्याच्या जागेवर ठोकली मी मी ठोकली ना आलो महागारी.
हा. हा.
आलो महागारी मग गेला सगळेच मळ्यात.
हा.
मोठ्या पहाटे उठला, म्हणले चला रे बघू म्हणले मी कशी ठोकली ती सकाळी.
म्हणजे सकाळी जाऊन. हा.
आलो गेलो बघितलं तर मी ठोकलेली.
हा.
मग एका पाटलाच्या पोरापाशी ती शंभर रुपये दिले सगळ्यांनी मिळून
बक्षीस.
हा बक्षीस म्हणले ठोकली गडी ह्यानं मी, त्या म्हणले ह्याला शंभर रुपये.
हा. हा.
पुन्हा चार आठ दिवस झाले की एक जण म्हणतो अरे आणि करा की म्हणला शेर तर
हा. शंभर रुपये.
शंभर रुपयाचे.
हा.
ती माळ्याचा रघु होता, ती रघु म्हणला मी ठोकतो म्हणला, काय त्याचं अवघड हवं मी एकाच लय हुशारी होता.
हा. हा.
गेला बाबा मग तिथं त्या तिकटण्यावर बसला सगळेच, ते गेला ताट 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 असलं गे.
हा.
मग हे घोळ धोतराचा गेला असा वाव टाकला आणि बसला खाली.
हा.
बसला कीच मग आता बसताना ही निऱ्याचा घोळ ही पांगला असा करत बसताना हवानं पांगला.
हा.
मग आता ह्यानं धोतर बघावं का
दोन
ठोकली धोतरा तशी एक ठोकलीची काय ठोकली, जेवढी ठोकायची तेवढी ठोकली, निघाला उठून निघाला तर ही धोतर अडकलेलं
धोतर अडकलं ते.
कायचं काय ती धोतर धरून ओढलं ती फाटलं धोतर अडकून बसलं तिथं काही धोतर
वाटलं तर खरं ठेवली काय की मेक.
नाही, त्याला वाटायला ते रानमध्ये तिथं राहत धरलं त्यानं धोतर आणि त्यानं तर मेघ काय केलं असं धोतरातच टोकली मेघ.
धरलं काय की त्यानं हो असं त्याला भ्याला ती. हा आला महागारी मग तिथे येऊन मळ्यात झोपला. मग सकाळी चांगल्या गबाळात उठला, म्हणले चला चला म्हणले मी ठोकलेली बघायची म्हणले रघुमाळ्याने. गेला सगळे तर काही काय उठाना झोपला, उठलाच नाही शेवट.
हा, ते ठोकून आल्यावर नाही का कोणाला सांगितलं?
नाही हा ठोकली म्हणला, पण धोतर अडकलं म्हणून कायला सांगितलं.
मेघ ठोकून हा. धोत्राचं नाही सांगितलं. हा.
झोपल्याला तर हात राहिला. मग गेला सगळेच बघायला तर इतकं इतकं धोतर फाटलेलं त्या मेथीला अडकून.
अडकलेलं.
आला बघितलं तर हा तुटूनच गेलं धोतर तेवढं.
आणि लय जोरात ओढून आलेला असेल ती. हा.
आला तर हे झोपल्यालाच काही केल्यानं उठा.
हा.
अखेर शेवट उचलून त्याला घरी नेऊन झोपले.
आणि कुठं झोपला होता ते?
मळ्यात मळ्यात गाव कसाला, गावाच्या कडीला.
रानातच? हा हा. हो हो. मग सांगितलं का खरं?
काय खरं सांगायचं, सहा महिने एका जागेवर झोपून.
ते मग
हो. मग एका माळ्यानं बघितलं, देऊन गावाला.
भिवून भिवून घाबरला, खरंच रानग्यानं धरलं काय की म्हणून.
हम्म. किसन माळी म्हणून एक होता बघ, त्याच्याकडून बघितलं त्याला.
हा. हा.
आणि म्हणले काय त्या पाच बुड्यावरला माणूस लागलाय म्हणले ह्याला, आणि काय दुसरं जा म्हणले तिथं नेऊन पाया पडवा म्हणले, नारळ फिरळ फोडा फोडा त्या बुडाला या मागे.
हा. हम्म.
पुन्हा राहिले त्याचं दुखायचं.
कस काय राहिलं ते तर अं, मी किती अडकलाला होता धोतर, त्याला घाबरला.
अडकलेला होता पण भ्याला ती घाबरून गेला. आयला लोक म्हणते रानगाईत आहे मग धरलं त्याला.
मग खरंच रानगा आहे काय की म्हणून.
हं. देऊन सिनी काय पुन्हा
पहिल्या अशा कथा लय होत्या, पण आता आहे का काहीतरी?
लय लय
आता कुणी घाबरत आहे का, भेट आहे का?
हा हा नाही.
आणि आता पहिल्यासारखे रानाने बी लोक राहत नाहीत, जनावर घेऊन
राहत बी नाही तर कुणाचं काही आणाय बी जात नाही तर काहीच नाही.
जात नाही. पहिले वेगळंच होत सगळं.
हम्म.
अशी कथा होती ही पहिली त्यांच्या काळातली. गुराखी होते, दुसऱ्याच्या रानात काम करीत होते तवाची कथा आहे ना तात्या?
पुन्हा पुन्हा आम्ही आवसगावच्या रानात गेला बघ, भुईमुगा उपटून आणा चौघ जण.
हा. हा.
चौघ जण गेला, चार पोते गेलं उपटे भुईमुगाचे.
हा.
उन्हाळ भुईमुग पेरलेला.
हो.
गेला पोते भरून उघड टाकून आणले.
हम्म.
मग आवसगाव तिकडे आवसगावच्या वाटेने समदाण्याला वाट गेलेली, त्या वाटेने आला.